सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आमदार दिलीप मोहितेंच्या विरोधात विरोधक एकवटणार, इच्छुकांची विधानसभेसाठी जोरदार मोर्चे बांधणी. राज्यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची महायुती असूनही खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात तिन्ही पक्षांच्या इच्छुक उमेदवारांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. हीच परिस्थिती विरोधी पक्षातही पाहायला मिळत आहे. परंतु यावेळी तरी विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील यांना पराभूत करण्यासाठी विरोधक एकवटणार का, अशी चर्चा तालुक्यातील जनतेमध्ये सुरू आहे. दिलीप मोहिते पाटील महायुतीचे आमदार असतानाही एकमेकांचे विरोधक राहिलेले भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी देखील विधानसभा निवडणुकीची तयारी दर्शवली आहे. एवढंच नाही तर महायुतीत असलेले शिंदे शिवसेनेचे जिल्हा संघटक अक्षय जाधव यांनी विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. इकडे भाजपमधून नुकतेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सामील झालेले अतुल देशमुख यांनी देखील उमेदवारीची अपेक्षा व्यक्त करत मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. तर याच पक्षातील नवीन चेहरा म्हणून सुधीर मुंगसे हे प्रबळ दावेदार म्हणून समोर आले आहेत. आमदार दिलीप मोहिते यांना धक्का देत अनिल राक्षे आणि शरद पवारांच्या गोटात सहभागी झालेले रामदास ठाकूर हे देखील उमेदवारीच्या प्रतीक्षेत आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघावर प्रमुख दावेदार पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून देखील अशोक खांडेभराड, अमोल पवार तयारीत आहेत. तर मागील पाच वर्षांपासून जोरदार तयारीत असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे यांनी देखील उमेदवारीसाठी फिल्डिंग लावली आहे. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील सर्वाधिक खेड, आंबेगाव, जुन्नर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात शिवसेनेची ताकद आहे. किमान या तीन तालुक्यातून एका जागेवर तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दावा असणार आहे. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत देखील जुन्नर आणि खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातूनच सर्वाधिक मताधिक्य राहिलं आहे. त्यामुळे खेड आळंदीची जागा शिवसेना पक्षाकडे जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना अशी लढत या मतदारसंघात पाहायला मिळू शकते. खेड तालुका मनसेच्या संपर्कात तालुक्यातील दोन दिग्गज नेते असल्याचं सांगितलं जात असल्यानं मनसे ही विधानसभा निवडणुकीत उतरणार हे नक्की झालं आहे. दरम्यानच्या काळात खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती निवडणुकीसाठी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या विरोधात एकत्र आलेल्या सर्व पक्षीय संचालकांना मोहिते पाटलांनी एक डाव धोबी पछाड दिल्यानं विरोधक एकवटणार की पुन्हा लढत तिरंगी होणार अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे.